मी Bhimrao Munneshwar Samaj T व्हीच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या बावीस प्रतिज्ञेच्या संदर्भाने दोन शब्द व्यक्त करणार आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी दिल्ली इथे झालेल्या धम्मदीक्षेच्या सोहळ्याच्या संदर्भाने आदरणीय राजरत्न आंबेडकर आणि दिल्लीचे पूर्व समाज कल्याण मंत्री राजेंद्रपाल गौतमजी यांनी दहा हजार हिंदू बांधवांना बुद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. बुद्ध धम्मात इतर धर्मीयांना प्रवेश करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक आचारसंहिता बनवलेली आहे. बुद्ध धम्मामध्ये अनेक वर्षापासून जी भेसळ, विचारांची भेसळ होत होती, त्यामुळे बाबासाहेबांना बुद्ध धम्मात प्रवेश करण्यासाठी काही नियम बनवायचे होते. ते बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञेच्या माध्यमातून एक नियम म्हणजे आचारसंहिता बनवलेली आहे. बावीस प्रतिज्ञा ही बुद्ध धम्माची आचारसंहिता आहे. बाहेर देशातील बौद्धांना ह्या बावीस प्रतिज्ञा त्यांनी घ्यायच्या का नाही हा वेगळा मुद्दा आहे. किंवा काही ब्राह्मणी समाजातील लोक असं वक्तव्य करत आहेत की जीजसचं कोणी नाव घेत नाही, त्यामध्ये अल्लाचं नाव घेत नाही, फक्त आणि फक्त मी ब्रह्म विष्णू महेश यांनाच मानत नाही, याबद्दल आगपाखड करताना दिसत आहेत. मी त्यांना समाज टीव्हीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की वर्षानुवर्ष कुठल्याही मुसलमानांनी किंवा ख्रिश्चनांनी इथल्या शूद्र लोकांवर अन्याय अत्याचार केलेले नाहीत. त्यामुळे त्यामुळेच नव्हे तर इथल्या व्यवस्थेने ज्या माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला नाही, आपल्याच हिंदू बांधवांना जगण्याचा अधिकार त्यांना दिलेला नाही, शिक्षणाचा अधिकार दिलेला नाही, म्हणूनच बाबासाहेबांनी ह्या बावीस प्रतिज्ञा या बुद्ध धर्माच्या दीक्षेमध्ये आचारसंहिता म्हणून लागू केलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे या या सतराव्या खंडामध्ये बाबासाहेबांनी त्या ज्या बावीस प्रतिज्ञा एकोणीसशे छप्पनला दिलेल्या होत्या त्या महाराष्ट्र शासनाने जसेच्या जशाच्या तशा सतराव्या खंडामध्ये छापलेल्या आहेत. त्यामुळे या संदर्भाने कुठल्याही ब्राह्मणवादी विचारांच्या लोकांची विचारांच्या लोकांनी दखल घेऊ नये असं मला वाटतं. की हिंदू बांधव इतर धर्म स्वीकारू नयेत, ते हिंदू म्हणूनच राहावेत असं जर त्यांना जर वाटत असेल तर खुशाल त्यांनी सर्व हिंदू बांधवांचा उपनयन विधी करावा किंवा स्वतः त्यांनी हिंदू धर्मातल्या एका कुठल्याही एका जातीमध्ये प्रवेश करावा. त्यांना एवढाच पुळका वाटत असेल हिंदू धर्माविषयी तर ह्या गोष्टी त्यांनी आवर्जून कराव्यात आणि त्यांना समानतेची वागणूक द्यावी, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम.